नमस्कार, Vaishali Vlogsमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. तर मी गावी गेले होते. तर आम्ही गावाकडनं येताना ओमकडे गेलो आणि तिथलं छान असं हिरवंगार पावसाचं नैसर्गिक वातावरण मस्त झालं होतं आणि आकांक्षाने तेवढ्यात हा व्हिडिओ घेतला होता. म्हणजे गावी जाण्याचं कारण म्हणजे माझ्या ताईचे सासरे एक्सपायर झाले आणि म्हणून आम्हाला जावं लागलं. तर मग येताना भाजीपाला आणला, कारण गावाकडचे काका बसले होते भाजीपाला घेऊन आणि त्यांच्या स्वतः शेतातला भाजीपाला होता. भाजीपाला खूप छान वाटला, हिरवागार आणि ताजा पण होता. आणि आम्ही गावी जाताना सामान इकडे तिकडे टाकलेलं, तर खूप पसारा झाला होता. पण पहिले मग मला ओमकडे मुक्काम केल्यामुळे तसाच भाजीपाला गाडीमध्ये राहिला, तर थोडा सुकला आहे आणि त्याला मी काढून घेते आणि निसून घेते, नंतर मग फ्रीजमध्ये ठेवायला. पहिले हा भाजीपाला निवडून घेतला आणि त्यानंतर बाकी घरं वगैरे आवरले, कारण मला माझ्या ताईकडे पण जायचं होतं. हे पण बाहेर गेले होते आणि मग मी ना आकांक्षाच घरी होतो. तर आकांक्षा बोलली की मम्मी आपण माऊकडे जायचं का, तर म्हटलं चल जाऊया. तर व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तुम्हाला माझ्या बहिणीचा मुलगा पैलवान आहे आणि तो तालीममध्ये बिर्याणी कसे बनवतात ते सर्वजण, तर त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर मी चटण्या ते ओमला दिलेल्या, तर त्या वापस तशाच घेऊन आले, कारण 2 टाईम तो जेवण करतो आणि मध्ये त्याला काही खाण्यात पण येत नाही. तर तो बोलला मम्मी माझं सामान इथलं घेऊन जा, तिखट मीठ वगैरे जे काही असेल ते. तर आता हे भांडे लावायचे बाकी होते, तर भांडे लावून घेते आणि त्यानंतर येता येता आम्ही नाश्त्याला पार्सल घेऊन आलो होतो. मग माझ्या ताईकडे जायचं होतं, मग मी काय बाकी काही स्वयंपाक बनवला नाही. तर मी ना नवीन कुंड्या आणल्यामुळे ना बाकी झाडं लावलेत, पण 2 ते 3 कुंड्या बाकी होत्या. तर खूप असं बाल्कनीमध्ये सामान झालं आहे, खूप पसारा झाला आहे. तर म्हटलं आता तो आवरून घेऊया.
तर माझे ना भरपूर कपडे पडले होते, ते पहिले धुतले आणि त्यानंतर सॅक आणि एक टिफिन बॅग भिजत घातली, तर ती नंतर धुते. पहिले भाजीपाला निवडून घेते. मला ताईकडे यायला संध्याकाळचे 7 वाजले होते आणि बिर्याणीची तयारी करून ठेवायची होती, कारण जो पैलवान बोलले ना मी, तर तो माझ्या दुसऱ्या मावस बहिणीचा मुलगा आहे, तर तो बनवणार आहे. आणि इथे आम्ही तोपर्यंत त्याला येईपर्यंत तयारी करून ठेवतोय. तर ही माझी भाची आहे, माझ्या मावस बहिणीच्याच मुलाला दिली, तर ती आणि मी दोघी मिळून तयारी करतोय. जो रेसिपी बनवणार आहे पैलवान, तर तोच तुम्हाला थोडीशी बिर्याणीची माहिती पण देईल. तर इथे उभ्या आकाराचे 1 किलो कांदे घेतलेत, अर्धा किलो टोमॅटो घेतलेत, कोथिंबीर घेतली आणि पुदिना ताई आणायला गेली. तर यामध्ये 1.5 किलो चिकन आहे आणि हे लागणारं साहित्य मी पुढे गेल्यावर तुम्हाला दाखवते. तर इथे आपल्याला लागणार आहेत 1 किलो बासमती तांदूळ, दही लागणार आहे. दही आता एवढं नाही घ्यायचं, आपल्याला 1 वाटी दही लागेल. तर हे मसाले आपण वापरणार आहोत. तर 2-2 पॅकेट छोटे आणलेत. या सर्व साहित्याची लिस्ट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. 1 किलो तांदळाची बिर्याणी करण्यासाठी किती मसाला घालायचा किंवा चिकन किती वापरायचं याची लिस्ट देते.
तर इथे आला हा पैलवान. आता ह्या पैलवानाचीच रेसिपी आहे. तर याचं पवन नाव आहे. हा आणि त्याचा मित्र आलेत आणि ते दोघं खात नाहीत, त्यांना पार्सल मागवलं आहे, पण पार्सल यायला उशीर होता. मग आम्ही त्याच्यासाठी शेवभाजी करण्यासाठी मी कांदा आणि खोबरं भाजले. तर आता हे सर्व मी साहित्य देते तुम्हाला. तेल घालायचं, तेल थोडं जास्त घालायचं, म्हणजे जवळपास एक वाटी तेल घातलं आहे त्याने. त्यानंतर खडे मसाला घालून थोडे फ्राय होऊ द्यायचे. आलं लसूण पेस्ट घालायची. आता आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर थोडा वेळ मी हलवलं आहे, कारण तेल उडत होतं. त्यानंतर आपल्याला कांदा घालायचा आहे. तर इथे कांदा लाल करून घ्यायचा.
हॅलो, माझं नाव पवन मारुती गाडे.
तर कढई घेतली, त्यामध्ये मी चिकन धुवून घेते.
मी एक पैलवान आहे. आज तुम्हाला दाखवतो की बिर्याणी कशी बनवतात.
आपल्याला इथे चिकन 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे.
तालमीत खूप मस्त बिर्याणी होते.
1.5 किलो चिकन आहे.
रेसिपी तुम्हाला दाखवू शकतो मी कशी, एकदा ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगा नक्कीच कशी झाली आहे.
बहिणीच्या मुलांना पीस जास्त आवडतात बिर्याणीमध्ये, म्हणून इथे मी 1.5 किलो चिकन घेतलं आहे.
आणि नवीन बघणारे सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
हां हां.
मावशीचा काल बड्डे होता, पण बड्डे एक चांगल्या दिवशी, मतलब गणपतीची चतुर्थी होती, त्याच्यामुळं ती बिर्याणीचा कार्यक्रम परत घेण्यात आला आहे आज.
तर बघू शकता कांदा छान असा ब्राऊन कलरचा झाला आहे आणि सुनबाई चपात्या करण्यासाठी पीठ मळत्यात.
हा.
ही सासूबाई म्हणजे आत्याच सासूबाई आहे.
ही आमची सुनबाई आहे. बघा कशी पीठ मळतीये. एका हाताने मांडी घालून बसून.
हे आमचे दाजी, ही आहे जुडी.
ही माझी बहीण आहे. बड्डेला यायला जमलं नाही तिला, म्हणून ती आज मला भेटायला आली, म्हणून आमचा बिर्याणीचा बेत सुरू केलाय.
तर वहिनी नॉनव्हेज खात नाहीत, त्यामुळं आज व्हेज बनवणार आहेत. मी पण नॉनव्हेज खात नाही, शेवभाजी त्यामुळे बनवणार आहेत आज. चिकन धुतलेलं आहे इथं, बघू शकता तुम्ही.
भाताचं कधी बंद करा.
टॅमॅटो टाकून घेऊया आता.
टोमॅटो टाकले. टोमॅटो इथे अर्धा किलो टोमॅटो होते, तर ते ना बारीक उभे चिरून घेतलेत. ते आपल्याला छान परतून घ्यायचे.
कांदा, टोमॅटो, खडे मसाले मस्त परतलेत, पाणी पण छान सुटले.
कोथिंबीर टाकून घेऊया थोडीशी.
आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे.
चिकन टाकून घेऊया आता.
मिक्स करायचं. एक वाटी दही घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. 5 मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला मध्यम गॅस करायचा आहे. तर 2-3 पाण्याने स्वच्छ चिकन धुतलं आहे, त्यामध्ये हळद घालायची. आणि आता तांदूळ घेतलेत 1 किलो, त्याला स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलं आहे. हळद घालताना आपल्याला 1 चमचा हळद घालायची. आता चिकन घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर अर्धी गड्डी आपल्याला पुदिना बारीक चिरून घालायचा आहे. कोथिंबीर पण अर्धी गड्डी घ्यायची, बारीक चिरून घालायची आणि झाकण ठेवून आपल्याला शिजत ठेवायचं आहे. चिकन शिजलंय का हे बघायचं आणि त्यानंतरच आपल्याला हे धुतलेले तांदूळ त्यावरती घालायचे.
मसाले टाकल्यावर गॅस कमी करायचा, म्हणजे मसाले चांगले मिक्स होतात आणि मुरतात त्याच्यात.
मिक्स करायचं. तर इथे 15 ते 20 मिनिट लागले चिकन शिजायला.
फ्राय होतात असं
हा.
आता तांदूळ जे धुतलेत तर त्याचा छान असा थर द्यायचा आहे आणि वरती आपल्याला हलवायचं नाही तांदूळ घातल्यानंतर, तसाच थर ठेवायचा आणि गरम पाणी यामध्ये घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि झाकण ठेवून आपल्याला लो फ्लेम करून असंच शिजत ठेवायचं आहे.
म्हणायचे त्याला.
आणि ताईकडे ना लाईट नव्हती तर पाणी आणायला दाजी चालले होते. तर आपण बिर्याणीकडे जाऊया. त्याला 2 वेळाच बघायचं बिर्याणीला, जास्त वेळ झाकण उघडायचं नाही. तर बघा इथे छान झाली. आता याच्या अगोदर पाहिलं होतं तर थोडंसं पाणी होतं म्हणून परत झाकण ठेवून आपण लो फ्लेमवरती ठेवली होती आणि आता परफेक्ट अशी बिर्याणी तयार झाली. नक्की तुम्ही रेसिपी ट्राय करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर जेव्हा पाणी थोडंसं बिर्याणीमध्ये बाकी राहील तेव्हा आपल्याला तवा गरम करून घ्यायचा आहे आणि त्यावरती हे पातेलं ठेवून लो फ्लेम करायची. तर इथे बिर्याणी तयार झाली. आता मी उतरून घेते. तव्यावरतीच ठेवायचं पातेलं, म्हणजे अजून त्याला छान दम बसतो. पवन आणि त्याचा मित्र शनिवारी आणि रविवारी मटण खात नाहीत, म्हणजे नॉनव्हेज खात नाहीत, तर त्यांच्यासाठी मी शेवभाजी बनवली
तुम्ही बघू शकता सगळे आवडीने खात आहेत. तुम्ही एकदा रेसिपी ट्राय करून बघा, खूपच मस्त होईल. आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी आजची.
आणि चपात्या करून झाल्यात. आता आम्ही जेवायला घेतोय.
आणि तुम्ही पण ट्राय करा, खूप मस्त झालेली आहे कमी साहित्यामध्ये.
कमी साहित्यामध्ये.
आणि जे खात नाहीत त्यांना पार्सल पण आणलेलं आहे आपण, बघू शकता तुम्ही.
त्याला पण दे, अनिकेतला पण.
एकदम मस्त झाली, खूप छान झाली.
एक नंबर झाली बिर्याणी भाऊ.
बिर्याणी खूप छान झाली.